Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात जातीयवादी रक्तबीजासारख्या राक्षसाचं मोठं आव्हान असल्याचे मोठे वक्तव्य मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे. आज विजयादशमी निमित्त भगवानगडावर दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंकजा मुंडे यांनी दमदार भाषण केले, पाहुयात.
राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्या ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे. जेव्हा नदीला पूर आला, जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं, मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते. एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या बंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे. एका गरीब कैकाराच्या घरी पाणी गेलं तर आमच्या गावातले 12 बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेले, भांडे घेऊन गेलेत, त्यांना पांघरायला घोंगडी दिली, कंबळ दिलं, काय नाही केलं. आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आहे आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं पाहिजे, हे आपल्याकडून झालं पाहिजे. आज भगवान बाबा काय म्हणायचे माहितीये का? काय म्हणायचे भगवान बाबा? एक एकर रान विका पण शिका म्हणायचे का नाही? तुम्ही शिकलेच वाटत नाही मला, तुम्ही शिकलेले वाटत नाहीत मला. एक एकर रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे. पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने राहा.
नका कुणाचे तुकडे उचलू, नका कुणाचे पैसे घेऊ, नका खोटे काम करू, नका खोटे धंदे करू, नका गुंड बंड पाळू. काही गरज नाही हे करायची आहे. चांगल्या माणसाचं चांगलंच होतंय. भगवान बाबाचे आशीर्वाद त्याच्या मागे असतात. तुम्ही मला तुमचा स्वाभिमान आहे, मला अभिमान आहे तुमचा. या काना कोपऱ्यातल्या हे जे लोक बसलेत ना देवासारखे शांत, तुमच्यासाठी मी डोकं जमिनीवर ठेवून नतमस्तक झाले. मला अभिमान आहे तुमचा. मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का, होणार आहे का? मी मला मेळावा तर मला माहित नाही, पण मी दर्शनाला जाणार आहे. ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे, सीमोल्लंघनाला जाणार आहे. इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही. केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावाला लाखोचा मेळावा झाला. ते खरे भगवान बाबांचे भक्त, ते खरे भगवान बाबांचा आदर्श, ते खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत. अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या, किती यातना भोगल्या ए भगवान बाबांनी, काही माहिती का तुम्हाला अक्कल? अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं चारित्र्य सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं. त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहिला नाही पाहिजे. त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मेळाव्याला जायचे. माझे बाबा भगवान गडावर दसरा मेळाव्याला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आले. 11 वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती. एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते. आज मी आपल्या सगळ्यांना सांगते, भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.